वातावरणामधील उष्णतेचा ग्राफ हा वाढलेला आहे आणि त्यामुळे मोठ्या मोठ्या बर्फाचे जे पर्वत आहेत ते वितळत आहेत. आणि असे कितीतरी बदल आज आपण झाडांची संख्या ही दिवसेंदिवस कमी होत चालली आणि त्यामुळे ऑक्सिजनचं प्रमाण हा कमी होऊन कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण हा वातावरणात वाढत आहे आणि त्या अनुषंगाने प्रदूषण वाढत आहे. आणि म्हणून प्रत्येकाला प्रत्येकाची जिम्मेदारी आहे की आपण आपल्या घरी, आपल्या शेतात, आपल्या परिसरात पाच पाच झाडं हे लावले पाहिजेत. प्रत्येकानं आपल्या वाढदिवसाच्या दिवशी एक झाड लावावा आणि त्या झाडाचं जतन करून त्याला मोठं करावं, जेणेकरून त्या वातावरणातील बदल जो होत आहे तो आपल्याला थांबवता येईल. कुठलेही सण वगैरे असोत, त्या सणांना आपण फटाके वगैरे हे फोडणे थांबवलं पाहिजे, कारण त्या माध्यमातून प्रदूषण होतो. कुठेही जर कार्यक्रम असेल तर आपण जे ध्वनीचे आवाज आहेत ते एक कमीत कमी आवाजामध्ये कसं करता येईल यासाठी प्रयत्न करावा. म्हणजे असे कितीतरी उपक्रम आहेत की ज्या माध्यमातून आपण वातावरणामध्ये जो बदल होत आहे तो बदल आपल्याला थांबवता येईल आणि एक आपलं जीवनमान हे चांगल्या पद्धतीने आपल्याला जगता येईल. मग त्याच्यामध्ये प्लास्टिकवर आपल्या बंदी असू शकते, प्लास्टिकच्या वस्तू वापरायच्या नाही, प्लास्टिकच्या वस्तू घेवायच्या नाही, असे कितीतरी उपक्रम आपल्याला लाभवायचे आहेत. माझी वसुंधरा अभियान पाच झिरो मध्ये आपण भाग घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपणाला आपापल्या घरी, गावामध्ये सर्वांना वावरत असताना सर्वांना हेच सांगायचं आहे की आपल्याला झाडं लावणे आहेत, वातावरणामधील प्रदूषण कमी करणे आहे, फटाके फोडणे कमी करायचे आहेत, ध्वनी प्रदूषण कमी करायचं आहे. मग त्या अनुषंगाने पाणी कसं शुद्ध राहील, पाण्यामध्ये प्रदूषण झालं नाही पाहिजे, आकाशामध्ये प्रदूषण झालं नाही पाहिजे, आपली पृथ्वी ही हिरवीगार दिसली पाहिजे. तुमचं वायू आहे, वायूमधलं कार्बन डायऑक्साईडचं, नायट्रोजनचं, ऑक्सिजनचं प्रमाण हे समतोल राहिलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला काम करायचं आहे आणि त्या अनुषंगानं सर्वांना आतापासूनच आपल्या लोकांमध्ये कशी जनजागृती होईल, कसे प्रसिद्ध होईल हे आपल्याला सर्वांना मिळून करायचं आहे. सगळ्यांना आलं लक्षात? होय?